नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एव्हरीथिंग या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मित्रमैत्रिणींनो, आज आपण वेंगुर्ल्याची श्रीदेवी सातेरी या देवीबद्दल माहिती पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ले शहरात पुरातन सातेरी मंदिर आहे. सुमारे 500 वर्षापूर्वीचे हे मंदिर प्रशस्त आवारात आहे. 50 फूट रुंद व 150 फूट लांबीचे संपूर्ण जांभ्या दगडाने ते बनवण्यात आले आहे. या पांडवकालीन मंदिराची बांधणी वास्तुकलेचा एक सुंदर नमुना आहे. सातेरीचे मंदिर हे या शहराचे वैभव आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला हे तालुक्याचे मुख्य ठिकाण व अरबी समुद्र किनारी एक बंदर. हे सावंतवाडीच्या पश्चिमेस 33 किलोमीटरवर आहे. इसवी सन 1638 मध्ये डंचांनी फिंगोर्ला नावाने यांची स्थापना केली. डंचांची मुख्य व्यापारी वसाहत येथे होती. प्राचीन वास्तुस्थापत्य शास्त्राचा अजोड नमुना म्हणून प्रसिद्ध असलेले 4 ते 5 फूट रुंदीच्या भिंतीवर पूर्णपणे दगडी कामानीवर व जुन्या घाटणीच्या पूर्ण वैशिष्ट्यपूर्ण बांधकाम उभे आहे. दरवाजा सोडल्यास लाकडाचा वापर न करता बांधलेले पूर्ण दगडी मंदिर म्हणून कुतूहलाने मंदिराकडे पाहिले जाते. बांधकामात उठून दिसणारा माडीचा भाग व त्यामागे मंदिराच्या सौंदर्यात वाढ करणारा गोल घुमटाकार कळस आहे. मंदिराच्या सौंदर्याला साजेरी सुबक दगडी दीपमाळ व तुळशी वृंदावन खास आकर्षक आहे. वेंगुर्ले हे नाव या नगरीस पडण्यास कारण अशी एक कथा या भागात प्रचलित आहे. या कथेचा संबंध श्रीदेवी सातेरीशी आहे. श्रीदेवी सातेरी ही मूळ अणसूर या गावची. वेंगुर्लेमध्ये 6 मैलावरचे हे गाव त्या काळी सुभ्याचे प्रमुख गाव म्हणून प्रसिद्ध होते. वेंगुर्ले हे शहर त्या काळी अस्तित्वात नव्हते. अणसूर या गावात श्रीदेवी सातेरीचे मंदिर आहे. आज त्या मंदिरास मूळ भूमिकेचे मंदिर असे म्हटले जाते. त्या मंदिराचे परब व गावडे हे दोन प्रमुख मानकरी आहेत. त्या काळातील परब कुळातील एक पुरुष सध्याच्या वेंगुर्ल्याच्या परब कुळांचा मूळ पुरुष नित्य नियमाने वेंगुर्लेहून 6 मैल चालत अणसूर येथे जाऊन श्रीदेवीची पूजा अर्चा करीत असे. पुढे वृद्धापकाळाने चालत जाणे अशक्य होऊ लागल्याने त्याने देवीची मनोभावे करुणा भाकली. श्रीदेवीच्या दर्शनाची व्याकुळता व उत्कृष्ट निस्सीम भक्तीमुळे या पुण्यपुरुषास एक दिवस दृष्टांत झाला. देवीने प्रसन्न होऊन सांगितले की मी तुझ्याजवळ येईल. तुझ्या गायीने ज्या ठिकाणी पाणा सोडलेला असेल त्या जागी मी आहे. या दृष्टांताप्रमाणे शोध घेता त्याला गायीने पाणा सोडलेल्या पाषाणावर मातीचे वारूळ झरझर वाढत आहे हे दृश्य दिसले. हे पाहून त्या पुण्यपुरुषाने अति उत्कृष्ट भक्तिभावाने त्या वारुळास मिठी मारली व सांगितले, आई, आता तू इथेच थांब. त्याबरोबर वारुळाची वाढ थांबली.
मिठी म्हणजे वेग हा शब्द त्या काळी प्रचलित होता. वारुळ वेग मारून उरले यावरूनच वेग मारून उरले ते वेंगुर्ले असे या नगरीचे नामकरण झाले. श्रीदेवी सातेरी वारुळाच्या रूपाने प्रकट झाल्यावर कालांतराने तिला एक आकार देऊन मुखवटा तयार केला गेला. श्रीदेवी सातेरी मंदिरात असलेल्या मूर्तीखाली ते स्वयंभू पाषाण आहे. दर 3-4 वर्षांनी मूर्ती बदलून पुनर्प्राणप्रतिष्ठापना करण्यात येते. त्याला मळलेपण कार्य असे म्हणतात. देवीच्या जागरूकतेचा पडताळा आजही असंख्य लोकांना येतो. नवरात्रीत नारळ, तांदुळाची ओटी भरणारा गरीब व सोन्या चांदीच्या वस्तू अर्पण करणारा धनवान दोघेही एकाच भक्तिभावाने देवीसमोर नतमस्तक होताना दिसतात. श्री देवी सातेरी मंदिरात असलेल्या मूर्तीखाली ते स्वयंभू पाषाण आहे. दर 3 ते 4 वर्षांनी मूर्ती बदलून पुन्हा प्राणप्रतिष्ठापना करण्यात येते. याला मळलेपण कार्य असे म्हणतात. देवीच्या जागरूकतेचा पडताळा आजही असंख्य लोकांना येतो. वेंगुर्लाची ही ग्रामदेवता आहे आणि ती एक जागरूक देवस्थान मानले जाते. ही देवी वारुळातून प्रकट झाली असे मानले जाते. वेंगुर्ल्याच्या देवीच्या मंदिरात कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिराप्रमाणे किरणोत्सवाचा एक अद्भुत सोहळा होतो. भक्तगण देवीसमोर नारळ, तांदळाची ओटी भरून सोन्या चांदीच्या वस्तू अर्पण करून देखील श्रद्धेने नतमस्तक होतात. वेंगुर्ल्याचे ग्रामदैवत म्हणून सातेरी देवीचे मोठे धार्मिक महत्व आहे. या कोकणातील हे एक महत्वाचे देवस्थान आहे. तर मित्रमैत्रिणींनो, अशा प्रकारे ह्या वेंगुर्ल्याच्या देवीचे हे महत्व आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि असेच विविध प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.